महापालिकेचा भूमी व मालमत्ता विभाग आणि अतिक्रमण विरोधी विभागाने पार्क चौपाटीवरील पंधरा दुकाने बुधवारी जेसीबीने उखडून काढली. उर्वरित अठरा दुकानांच्या प्रकरणावर उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. महापालिकेने पार्क स्टेडियमचे सुशोभीकरण केल्यानंतर पार्क चौपाटीची जागा पार्किंगसाठी वापरण्याचे काम हाती घेतले होते. या कामाला चौपाटीवरील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी विरोध केला. या खाद्यपदार्थ विक्रेत्यांना पर्यायी जागा देण्याचा प्रस्तावही ठेवला होता. याविरुद्ध प्रथम अठरा विक्रेत्यांनी जिल्हा न्यायालयात आणि त्यानंतर उच्च न्यायालयात धाव घेतली. पंधरा विक्रेत्यांचे प्रकरण जिल्हा न्यायालयातच निकाली निघाले. या प्रकरणात आयुक्त शीतल तेली उगले, उपायुक्त आशिष लोकरे यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार विक्रेत्यांना कारवाईची नोटीस बजावली होती. नोटिशीचा कालावधी समाप्त झाल्यानंतर पाडकाम सुरू केल्याचे अतिक्रमण विरोधी विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी सांगितले. महापालिकेने आम्हाला याच परिसरात खाद्यपदार्थ विक्रीसाठी जागा दिली पाहिजे. पार्क चौपाटी वर्षानुवर्षे चालत आहे. प्रशासनाने याचा विचार केला पाहिजे, असे पार्क चौपाटी खाद्यपदार्थ विक्रेते संघटनेचे पवन गायकवाड म्हणाले. पार्क चौपाटीवर बुधवारी सायंकाळी पालिकेचे पथक पोहोचले. सोबत फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि इतर पोलिसांचा फौजफाटा होता.
शीतल तेली उगले मॅडम, त्याचप्रमाणे उपायुक्त घोलप सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरमधील प्रसिद्ध जुहू चौपाटी चौपाटी या ठिकाणी ज्या काही तेहतीस गाड्या होत्या, भेळच्या, कचोरीच्या, अशा तेहतीस गाड्या गाड्या होत्या. त्यापैकी सर्वजण कोर्टात गेले होते, पण त्या तेहतीसपैकी अठरा लोकांना स्टे मिळालेला आहे. त्या स्टे ज्याला स्टे मिळाला नाही त्यांच्यावर पंधरा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांचे खोके, त्यांनी जे काय वर शेड वगैरे मारलेलं होतं ते जागेवर निष्कासित केलेलं आहे. भूमी व मालमत्ता आणि अतिक्रमण विभागाच्या दोन्ही विभागाच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरची कारवाई पोलीस बंदोबस्तामध्ये संपूर्ण कारवाई आज करण्यात आलेली आहे. आणि जे राहिलेले अठरा गाळेधारक किंवा खोकेधारक आहेत त्यांचीसुद्धा कोर्टाच्या आदेशानुसारच पुढील कारवाई होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो.